नमस्कार. हे दिसते आपल्याला ते काजूचं झाड आणि या फांदीला लागलेला काजूच्या हा आहे मोहर. सुगंधी असा मोहर आहे. विशिष्ट प्रकारचा सुगंध या मोहरला येत असतो. आंबा, काजू या झाडांना कोकणामध्ये जेव्हा मोहर येतो तेव्हा खऱ्या अर्थाने सुरुवात होते ती फळं लागण्याची आणि उत्सुकता वाढते ती आपल्याला ही फळं कधी खायला मिळणार याची. तर आज आपण काजूचा मोहर आणि काजूची फळं कशी आहेत ती आपण पाहणार आहोत. काही ठिकाणी मोहर आलेला आहे, तर याआधी आलेल्या मोहरला आता काजू देखील लागलेले आहेत, तर ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. हा आहे मोहर, काजूचा मोहर. ही आपली सर्वत्र अशी काजूची बाग आहे. सर्व झाडांना मोहर आलेला आहे. तर काही ठिकाणी या मोहरनी फळे देखील धारण केलेली आहेत, तर ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. ही आहे काजू बी, जो काजूगर आपण म्हणतो तो, आणि हे जे आहे ते काजूचं फळ. तर हे वाढणार हळूहळू आणि बी देखील वाढणार आणि त्यानंतर पूर्ण परिपक्व झाल्यावर हे फळ काढतात आणि त्याचं हे जे बी असतं ते वेगळं करतात आणि याचा ज्यूस वगैरे किंवा अशाच प्रकारे आपण कच्चं देखील खाऊ शकतो. तर असं असतं हे काजूचं उत्पन्न. हा मोहर आणि याला लागलेलं हे फळ, म्हणजे हे बी आहे आणि हे फळ आहे.